Mohol येथील महात्मा फुले भाजी मंडईजवळ असलेल्या बिराजदार हॉस्पिटलच्या डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार यांनी रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची फिर्याद त्यांचे पती संतोष बिराजदार यांनी मोहोळ पोलिसात दिली. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संतोष बिराजदार हे स्टेशनरी दुकान चालवतात, तर त्यांची पत्नी डॉक्टर आहे. त्यांचे महात्मा फुले भाजी मंडईजवळ हॉस्पिटल असून रोजच्या प्रमाणे संतोष सकाळी 10:30 वाजता कामासाठी आपल्या दुकानात गेले होते. त्यावेळेस त्यांना घरून फोन आला की त्यांच्या पत्नी डॉक्टर रश्मी यांनी राहत्या घरी साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली. माहिती मिळताच संतोष व त्यांच्या रुग्णालयातील सहकारी सलीम उर्फ सद्दाम कादर मकानदार यांनी दार तोडून पाहिले असता डॉक्टर रश्मी या गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्या. त्यानंतर ही घटना पोलिसांना कळवली व त्यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले, परंतु तेथील डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. आत्महत्येचं कारण मात्र अद्यापही समजू शकलेलं नाहीये. डॉक्टर रश्मी यांच्या पश्चात एक मुलगा, मुलगी व पती असा परिवार आहे. या घटनेनं प्रचंड खळबळ उडालेली असून अधिक तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.